नमस्कार युट्यूब फॅमिली. महाराष्ट्रात जमीन मोजणीचा इतिहास बदलला, नकाशा आणि सातबारा मिळणार एकत्र. चला तर जाणून घेऊयात ही नवीन पद्धतीत काय आहे खास. जर तुम्हाला रिअल इस्टेट व्यवहारांबद्दल संपूर्ण माहिती हवी असेल तर आमच्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि नवनवीन व्हिडिओ अपडेट्स मिळवा. सबस्क्राईब करा आणि तुमच्या रिअल इस्टेट नॉलेजमध्ये भर घाला. जमिनीच्या मालमत्तेचा योग्य दस्तऐवज मिळणे हे शेतकरी, भूमालक आणि शासन यांच्यासाठी अत्यंत महत्त्वाचे आहे. महाराष्ट्र राज्यात याच उद्देशाने भूमी अभिलेख विभागाने ई मोजणी प्रणालीत महत्त्वपूर्ण सुधारणा करत ई मोजणी व्हर्जन टू पॉईंट ओ ही आधुनिक तंत्रज्ञानाधारित प्रणाली सुरू केली आहे. ही सुधारित प्रणाली एक जानेवारीपासून संपूर्ण राज्यात कार्यान्वित करण्यात आली आहे. यामुळे जमीन मोजणी प्रक्रियेला प्रचंड वेग मिळालेला असून त्याचा थेट परिणाम नागरिकांना मिळणाऱ्या सेवांवर आणि प्रशासनाच्या कार्यक्षमतेवर होत आहे. विशेषतः मार्च महिन्यात राज्यात तब्बल एकोणचाळीस हजार सहाशे मोजणी प्रकरणे निकाली काढण्यात आली आहे, जे एक विक्रमी यश मानले जात आहे. जानेवारीपासून दहा एप्रिलपर्यंत त्रेसष्ट हजाराहून अधिक मोजणी प्रकरणांची पूर्तता करण्यात आली असून यामध्ये राज्यातील जवळपास बहात्तर टक्के प्रकरणे निकाली काढण्यात आलेली आहेत. ई मोजणीच्या नव्या व्हर्जनचे फायदे काय आहेत तर पाहूयात. ई मोजणीच्या नव्या व्हर्जनमुळे अनेक तांत्रिक सुविधांचा समावेश करण्यात आला आहे. सर्वात मोठी सुधारणा म्हणजे मोजणी करताना मिळणारे अक्षांश आणि रेखांश नकाशाच्या क प्रतीवर थेट उपलब्ध होत आहेत. यामुळे जमीन कोणत्या ठिकाणी आहे, तिची अचूक सीमा कोणती आहे हे ठरवणे सोपे झाले आहे. पूर्वीच्या प्रक्रियेत मोजणी आणि सातबाऱ्यातील माहिती वेगवेगळी मिळत असे, पण आता मोजणी होताच त्या जागेचा नकाशा आणि सुधारित सातबारा एकाच वेळी तयार होतो. यामुळे नागरिकांना स्वतंत्रपणे अधिकाऱ्यांकडे जाऊन फेरतपासणी करावी लागत नाही. तसेच ही माहिती ऑनलाईन उपलब्ध होत असल्याने पारदर्शकता आणि वेग दोन्ही वाढले आहेत. नकाशांचे डिजिटायझेशन करून मूळ नकाशांपासून उपनकाशे तयार करण्यात आले आहेत. त्यामुळे जमिनीचे क्षेत्र सातबारा उतार्यावर आणि नकाशावर एकसारखे दिसत आहे, जी पूर्वी एक मोठी समस्या होती. राज्यातील दोनशे पंचावन्न तालुक्यांमध्ये मोजणी प्रक्रिया आता साठ दिवसांच्या आत पूर्ण केली जात आहे, जे यापूर्वी अशक्यप्राय मानले जात होते. काही तालुक्यांमध्ये, विशेषतः पुणे, सातारा, सांगली आणि कोल्हापूर या जिल्ह्यातील तेरा तालुक्यांमध्ये मोजणी प्रकरणांची संख्या अधिक असल्याने वेळ नव्वद दिवसांपर्यंत गेला आहे, पण तोही कालावधी साठ दिवसांवर आणण्याचे उद्दिष्ट ठेवले आहे. यामागे भूमी अभिलेख संचालक डॉक्टर सुहास दिवसे आणि उपसंचालक कमलाकर हट्टेकर यांचे नेतृत्व आणि नियोजन आहे. यापूर्वी राज्यात दरमहा मोजणी प्रकरणांची सरासरी संख्या फक्त एकवीस हजार इतकी होती. मात्र नव्या प्रणालीमुळे ही संख्या मार्च महिन्यातच एकोणचाळीस हजारांवर पोहोचली आहे.
यामुळे ही प्रणाली केवळ कागदोपत्री नाही, तर प्रत्यक्षातही प्रभावी ठरत आहे. या प्रगतीमुळे ना केवळ शेतकऱ्यांना त्यांच्या जमिनीबाबत अचूक माहिती आणि हक्क मिळत आहेत, तर शासनालाही नियोजनबद्ध भूविकास करताना मदत मिळत आहे. ई मोजणी व्हर्जन टू पॉईंट ओ ही आधुनिक यंत्रणा म्हणजे डिजिटल भारताच्या दिशेने महाराष्ट्राने टाकलेले एक मोठे पाऊल आहे. यातून भविष्यातील भूसुधारणांसाठी एक मजबूत पाया तयार होत आहे, जो केवळ भूमी अभिलेख विभागापुरता मर्यादित न राहता इतर शासकीय यंत्रणांनाही उपयुक्त ठरत आहे.